झाला का नाश्ता पाणी?
काय करताय?
ये बनेली मी तो घालतो, चोडा होडकतोय.
नाही काय त्याच्यात
गावला उलटा उलटा काय
सोडा नाही निरमा.
निर्मा निर्मा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊ चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. तर भाऊचा झालाय नाश्ता. नाश्ता केला भाऊ?
बरोबर.
काय खाल्लं?
काय जरा बकरे
गरान बटर खाल्ली. मला आंघोळ करायची अजून. हे सारवायचं लय लय दिवस झालं सारवून नाही. शेवाळ आल्यासारखं झालंय सगळं. हो का, शेवाळ आल्यासारखं झालंय सगळं. हो का, त्याच्यामुळं सारवायचं. ड्रम धुवून काढलंय. शेण किती मोठं आणलेलं सगळं संपलं, एवढंच राहिलं. हे बी होतंय का नाही कोण असतो वाट्याला. शेवाळा लागलाय मरणाचं घसरतं इथं. कवा आता लय दिवस झाले जत्राला सारलेलं असतं. लय दिवस झालं सारलेलं होतं. शेण आणलेलं काही संपलं. घर सारवाय दुसरं शेण आणावं लागेल. आणि त्यात भाऊ आंघोळ करते तर नाही, तर त्याच्यामुळं जास्त पाणी साचते, ते शेवाळ लागते. दीदी आता काय म्हणते त्या दिवशी भाऊला तिकडे दगडावर नाही जायला येत म्हणून इथंच आंघोळ करते, त्याच्यामुळे जास्त तिथं ओलं होतं. उन्हाळ्यात उकणायचं ना, आता पावसाळ्यात शेवाळ लागते.
हा पाऊस आल्यावर तर जाते धुवून आज चालायचेच नाही ह्याच्यावर. तुम्ही काय भिजू घालताय भाऊ, बनेला का काय? लुगडायचं राहिलं टाकायला वाळायचं. आईची साडी धुलेली ही वाळाय टाकली आता इथं.
चला मित्रांनो, झालंय आमचं सारवायचं आता. भाऊ बसले तिकडं, काढले असं. भाऊ बनेल भिजू घालतात. ती काय करते तर लय घाण झाल्यामुळे हाताने चोळते तर बनेल. करा म्हणा नाश्ता पाणी भाऊ आता.
करा करा नाश्ता पाणी. माझा दादा माझा झाला.
हाताने घासते आधी, म्हणजे मग धुवायला लय त्रास पडत नाही म्हणते. तर मग आता हे सारवून काढले असं शेवाळायला लागलं होतं. तर चला मग झालंय सारवायचं, आंघोळ करायची अजून. हे बघा, हे सारवून काढले. तर चालतंय मग, सगळ्याला गुड मॉर्निंग. घाम मारायले, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आपले साफसफाईचे ब्लॉग कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.